जय शिवराय. आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव पारनेर F M C. Parner F M सीमधले live कांदा लिलाव पाहणार आहोत शिवकृपा ट्रेडींग कंपनी यांच्या आडतीवरील. चला तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. पारनेर एफ एम सी लाईव्हमध्ये कांदा लिलाव शिवकृपा ट्रेडींग कंपनी यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, बळीराजाला घरबसल्या शेतमालाची माहिती समजली पाहिजे.
सोळाशे रुपये पस्तीस पस्तीस तेराशे रुपये, सव्वा तेरा, साडे तेरा रुपये, साडे तेराशे रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास, पंच्याहत्तर रुपये, तेरा पंच्याहत्तर, पावणे चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, रुपये, सव्वा बारा, साडेबारा, पावणे तेरा, तेरा रुपये, सव्वा तेरा, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे, चौदाशे, तेरा, सव्वा, साडे साडे किती झाले? साडे तेराशे रुपये, तेराशे पन्नास रुपये, साडे तेराशे रुपये, साडे तेरा रुपये, साडे तेरा रुपये, साडे तेरा रुपये, साडे तेरा रुपये, तेरा पन्नास, सव्वा बारा, साडे बारा, पावणे तेरा, तेरा, सव्वा तेरा, सव्वा तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेरा रुपये, तेराशे, सव्वा तेराशे, सव्वा तेराशे, सव्वा माल दगडी दगडी, सव्वा तेरा रुपये, सव्वा तेरा रुपये, सव्वा तेरा रुपये, सव्वा तेराशे, सव्वा तेराशे रुपये, पावणे तेरा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेराशे रुपये, साडे तेराशे, पावणे चौदाशे रुपये, पावणे चौदाशे रुपये, लहान आहे ना, चौदा, सव्वा चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, पावणे लहान आहे मला असा माल घडत नाही. तीस रुपयाला दोन किलो, साडे तेरा रुपये, पावणे चौदा रुपये, दोन्ही चौदा, पावणे चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे, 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 चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, सव्वा बारा, साडेबारा, पावणे तेरा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, साडे तेराशे, साडे तेरा, पाव नाही बाहेर आहे ना, पावणे चौदा, पावणे चौदाशे, एक लाख रे, चार रुपये, तेराशे रुपये, तेराशे, तेराशे रुपये, तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, पावणे चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, अठ्ठावीस रुपयाला दोन किलो. निवडक.